आता डाळ लसणाचा भाव चारशे ऐंशी रुपये लोक नाराज अर्धा किलो घे पाव किलो घ्यायचा आपला सॉरी अर्धा किलो घ्यायचा तिथं पाव किलो घेतात पाव किलो घ्यायचा तिथं अर्धा पाव घेतात लोकांना नाही सध्या परवडत लसणाचा भाव लसणाचा भाव सर सरांसरी कमीत कमी शंभर रुपये असला तर ठीक आहे बाबा एवढा भाव आहे त्यामुळं लोक नाही नाराज आहे तुमच्या व्यवसायावर काय आहे एवढ्या भाव लसणाचा भाव असल्यामुळे व्यवसाय असाच आहे मंद चाललाय गिरायक काय घेतात अर्धा भाव घेतात ते काय फॉरवर्ड हा लॉसच आहे भाव कमी होते काय माहितीये कमी होतात वाढता येत ते पण नाही काय सांगू शकणार सध्या तर वाढतच चाललेत भाव तुम्ही सुद्धा एक व्यापार असं गृहिणी आहेत तर तुम्हाला याच्याविषयी काय आव्हान काय करायचं सध्या तर असं वाटतं थोडंफार कमीच करावा म्हणल्यानंतर थोडा गिरायकांना पण परवडल आम्हाला पण परवडल येताना लक्ष्मी काय सांगाल सध्या लसणाचा भाव वाढले तर परवडत कसं तुम्हाला काय से सांगायचं लसणाचे भाऊ खूपच महाग झालेत एवढे दोनशे ऐंशी रुपये चारशे ऐंशी रुपये बाजार आहेत लसणाला सामान्य लोकांना परवडत नाही खायला अर्ध आर, अर्धा पाव लसूण घेतला तर तीनच कांड्या बसतात कसा महिना वाढवणार सरकारने काहीतरी त्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे ना काहीतरी डिसिजन घेतलं पाहिजे का सामान्य लोक कसं महिनाभर एवढा लसूण पाव अर्धा पाव पुरवणार एवढे महागाई वाढून ठेवली सगळी काय करणार आशा डोंगरे लसूण ना नाही एवढा महाग झाल्यानंतर लसूण आम्हाला नाही परवड खाणार कारण आम्ही पहिला आधी एक दोन किलो असे चार पाच किलो आम्ही लसूण खरेदी करत होतो आता एवढा लसूणाचा भाव महाग झालेला आहे ना त्यामुळे आम्हाला परवड खात नाही पाव किलो सुद्धा घ्यायची असे इच्छा होत नाही एवढं महाग असल्यामुळे लसूण लसूण तर आता भाजीमध्ये पाहिजेच आपल्याला सर्व लसनाची मित्र आता कोणी देता येतच नाहीये कुठल्याही भाजीला काही झालं तर काय महागाई लसणाचा भाव थोडासा कमी करावं कारण आम्ही करून खाणारे माणसं वगैरे आहे त्याच्यामुळे आम्हाला परिस्थिती नाहीये लसूण सुद्धा एवढं घेण्याची ज्योती गायकवाड काय सांगत लसूण चारशे ऐंशी रुपये किलो झालं खरेदी करायचं इच्छा होते काय लसूण घेऊ वाटत नाही एवढा महाग झालेला लसूण पण काय पर्याय नाही ना घ्यावा तर लागतोयच ना पहिले किती घेऊ पहिला एक स्वस्त असेल तर एक दीड किलो आता महाग झाले तर पाव किलोच घेतो तोच पुरून पुरून वापरायचा नाही जात चार दिवस पण नाही जात परवडत नाही परवडत गृहिणी काय आव्हान करा एवढं सर्व गृहिणी म्हणून सरकारला एवढं सांगेल की एवढा महाग करू नका जरा स्वस्त करा आम्हाला गरीबांना काय परवडणार आहे ना घ्यायला पगार पण नाही एवढे आम्हाला येत आम्ही माथाडी मध्येच आहे मार्केटला नाही परवडत घ्यायला ना माझं नाव मीना विलास पवळे